समीरा ही 17 वर्षीय युवती आई आयशा वय 35 याच्यासह बांगलादेश या ठिकाणी राहायला होती. समीराला भाऊ बहिणी असून घरची परिस्थिती अतिशय गरिबीची असल्याने घरात नेहमी त्यांच्या ताणतणाव असायचा. घरखर्च भागवताना तिच्या आईवडिलांना खूप मेहनत करावी लागत असे. त्यामुळे त्यांना असे वाटत होते की आपण कुठेतरी नोकरी करावी, चार पैसे मिळवावे आणि कुटुंबातील मुलांना सुखासमाधानाने वाढवावे. परंतु तसे होत नव्हते, कारण बांगलादेशमध्ये म्हणावा तसा रोजगार नसल्याने त्यांना काही करता येत नव्हते. त्यांना माहीत होते की भारतामध्ये मुंबईत बांगलादेशातून अनेक महिला व पुरुष कामधंद्यासाठी गेलेले आहेत. ते त्या ठिकाणी कामधंदा करून पैसे कमावत आहेत. यांनाही वाटत होते की आपणही चार पैसे कमवण्यासाठी बांगलादेश सोडून भारतामध्ये जावे, चार पैसे कमवून आनंदाने जीवन जगावे. परंतु अल्पशिक्षित म्हणण्यापेक्षा अशिक्षित म्हटल्यास वावगे ठरणार नाही, असे हे कुटुंब भारतात कसे जावे या विचारात होते. समीरा व तिच्या कुटुंबाला बांगलादेशी भाषेशिवाय कुठल्याच भाषेचे ज्ञान नव्हते. समीराची आई आयशा व वडील कमाल ही मिळेल त्या मोलमजुरीचे काम करून त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. तर समीरा ही 5वीपर्यंत शिक्षण घेऊन घरीच बसली होती आणि ती तिच्या इतर भावंडांचा सांभाळ करत होती. समीरा हिच्या घराजवळ सानिया ही तिच्या कुटुंबासह राहायला आहे. सानिया अवघी 22 वर्षाची मुलगी होती. ती पैसे कमवण्यासाठी बांगलादेश सोडून मुंबईमध्ये काम करत होती. इतके समीरा आणि तिच्या कुटुंबियांना माहीत होते, परंतु ती कोणते काम करते हे मात्र त्यांना माहीत नव्हते. ती नुकतीच मुंबईवरून तिच्या कुटुंबाला भेटण्यासाठी आली होती. तिचे राहणे, चालणे, बोलणे बघून समीरा व तिच्या आईला असे वाटत होते, आपण तिच्याप्रमाणे तिच्या मदतीने भारत देशामध्ये जावे. ही बाब सानियाच्या लक्षात आली. ती समीरा व तिच्या आईला म्हणाली, तुम्ही या ठिकाणी काय करत आहात? आत्ताच पैसे कमावण्याची वेळ आहे. आत्ता पैसे कमावणार नाही तर काय म्हातारपणी पैसे कमावणार का? तुम्ही कपड्याच्या कंपनीत कामाला जाता, परंतु तिथे काम करून किती पैसे मिळतात? तुमचे घर कुटुंबही चालत नसेल. परंतु तुम्ही माझे ऐकले तर मी तुम्हाला मुंबईमध्ये गारमेंटच्या कंपनीमध्ये कामाला लावून देईन. यासाठी महिन्याला 25 ते 30 हजार रुपये एकेकाला मिळतील. हे ऐकून आयशाच्या तोंडाला पाणी सुटले. ती म्हणाली, आम्ही दोघी तिघी आलो तर चालेल का? तेव्हा ती म्हणाली, हो चालेल, काही काळजी करू नका. मी तुम्हाला बांगलादेशातून मुंबईमध्ये बॉर्डर पार करून देईन, काळजी अजिबात करायची नाही. हे ऐकून आयशाला खूप बरे वाटले. आयशाने विचार केला, मुंबईमध्ये जाऊन काम केले तर दोघींचे किमान 50,000 रुपये येतील. काही महिने काम करून पैसे कमावून आपण परत आपल्या बांगलादेशात येऊ आणि सुखाने संसार करू, असा तिने विचार केला. तिने तात्काळ तिच्या बहिणीला बोलावून घेतले. तिच्या बहिणीचे नाव आरबिना असे असून ती 32 वर्षाची होती. आयशाने आरबिना व समीरा यांना सोबत घेतले आणि तात्काळ सानियाची भेट घेतली. तिला सांगितले, सानिया काही पण कर, आम्हाला तू पैसे कमवण्यासाठी मुंबईमध्ये घेऊन चल, आम्ही तिघी येण्यासाठी तयार आहोत. हे ऐकून सानियाला खूप बरे वाटले, कारण सानियाला त्या तिघींनाही मुंबईत न्यायचे होते, कारण त्यांचे वय कमी होते आणि त्या तिघी पण दिसायला सुंदर असल्याने त्यांचा देह विक्रीसाठी वापर होणार होता. धूर्त सानियाने त्यांना मोठे मोठे स्वप्न दाखवली आणि सांगितले, तुम्ही काळजी करू नका, लवकरच मी तुमची मुंबईमध्ये जाण्याची तयारी करून घेते, तुम्ही तुमची आवरून घ्या. त्यानुसार समीरा, आयशा आणि अरबिना यांनी त्यांच्या कुटुंबांना सांगितले की आम्ही चार पैसे कमवण्यासाठी मुंबईला गारमेंटच्या कंपनीमध्ये जाणार आहोत, काही महिन्यानंतर आम्ही परत येऊ. त्यांच्या घरच्यांनाही बरे वाटले. आपल्याच घराशेजारी राहणारी सानिया आपल्याला थोडी चुकीचा मार्ग दाखवेल, ती सुद्धा मुंबईमध्येच काम करत असते, ती आपल्याला मदत करेल या आशेमुळे त्यांनी होकार दिला. काही दिवसांनी सानिया मुंबईमध्ये येणारच होती. ती म्हणाली, तुम्ही पुढे जा, मी नंतर येते. तसेच तिने तिचा मोबाईल नंबर दिला आणि सांगितले, मला तुम्ही फोन करत राहा, आपण एकमेकांच्या संपर्कात राहू. तुमची जाण्याची तयारी झाली की मला सांगा, मी तुमची बॉर्डर पार करण्याची सोय लावते. फेब्रुवारी 2024मध्ये सानिया ही मुंबईहून बांगलादेशात तिच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी गेली. तिने सांगितले की ती स्वतः भारत देशामध्ये मुंबईच्या चांगल्या परिसरात राहते, गारमेंट कंपनीमध्ये ती नोकरी करते. त्या ठिकाणी नोकरीची संधी असून खूप मोठ्या पगाराची नोकरी मिळते. त्यामुळे तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून हे सर्वजण भाळले. तिच्यासोबत समीरा, तिची आई आयशा आणि मावशी अरबिना या तिघी मुंबईला जाण्यासाठी तयार झाल्या. परंतु सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे पासपोर्टचा. या तिघीही म्हणाल्या, भारतामध्ये जायचे असेल तर पासपोर्ट लागतो आणि तो पासपोर्ट आमच्याकडे नाही. तेव्हा सानिया म्हणाली, ज्यांच्याकडे पासपोर्ट नाही अशांना भारत देशात पाठवणारे लोक आहेत आणि ते लोक माझ्या ओळखीचे आहेत, तुम्ही काही चिंता करू नका. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या तिघींनी अवघ्या काही दिवसामध्येच भारत देशात जाण्याची तयारी केली. त्यानंतर त्या तिघी तिला भेटल्या आणि म्हणाल्या, आम्ही भारत देशात जायला तयार आहोत, तू केव्हाही सांग, आम्ही तुझ्यासोबत येऊ. तेव्हा ती म्हणाली, तुम्हाला तिघींना सोबत जावे लागेल, कारण मला अजून इकडे काम आहे. तोपर्यंत तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका, तुम्ही भारत देशामध्ये जा, मी तुम्हाला मोबाईल नंबर देते, त्या मोबाईलवर संपर्क साधा, ते तुम्हाला नोकरीला लावून देतील. तिच्या या बोलण्यावर त्या तिघी तयार झाल्या. फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या तिघी बांगलादेशातून भारत देशात जायला तयार झाल्या. तेव्हा सानियाने बेकायदेशीरपणे देशांच्या बॉर्डरवर काम करणाऱ्या टोळीशी संपर्क साधला.
3 महिलांना बांगलादेशातून भारतात न्यायचे आहे याबाबत बोलणी केली. त्यांना त्यासाठी तिने काही रक्कमही दिली. त्यानंतर तिने त्या तिघींना भारत व बांगलादेशाच्या बॉर्डरजवळ आणले. त्या ठिकाणी त्यांना एका इसमाच्या ताब्यात दिले. त्या इसमाने त्या तिघींना आणखी एका इसमाच्या हाती दिले. तिथून त्यांचा प्रवास सुरू झाला. तो प्रवास खडतर होता. या तिघींना त्या इसमाने सांडपाण्याच्या मोठ्या पाईपमधून बांगलादेश बॉर्डर पार करून भारतामध्ये आणले. भारतामध्ये आल्यानंतर त्या एजंटने पुन्हा एका दुसऱ्या इसमाच्या ताब्यात त्या तिघींना दिले. त्याने मात्र या तिघींना तिकीट काढून हावडा कलकत्ता येथून कल्याणच्या ट्रेनमध्ये बसवले. ट्रेनमधून या तिघी 20 फेब्रुवारी रोजी कल्याण स्टेशन येथे पोहोचल्या. 6 दिवसाच्या प्रवासानंतर त्या कल्याण स्टेशनवर पोहोचल्या होत्या. त्यांना सानियाने एक मोबाईल नंबर दिला होता. त्या नंबरवर ती सतत संपर्कात राहत होती. कुठपर्यंत पोहोचले, काही अडचण आहे का, अशी ती सतत विचारपूस करत होती. त्यामुळे या तिघींना वाटले की ती किती सज्जन मुलगी आहे, ती आपल्याला किती मदत करते. परंतु त्यांना माहीत नव्हते की पुढे त्यांच्या नशिबात काय लिहून ठेवले आहे. कल्याण रेल्वे स्टेशनवर राज उर्फ सतीश राजेश रजत डोंबिवली येथे राहणारा हा त्या ठिकाणी पोहोचला. त्याने या तिघींची भेट घेतली. तो म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, मला सानियाने सगळे काही सांगितले आहे. मी तुम्हाला एका चांगल्या गारमेंटच्या नोकरीला लावून देईन. असे म्हणून त्याने या तिघींना त्याच्या डोंबिवली येथील खोली पलावा या ठिकाणी आणले. त्या ठिकाणी तिघींनी आंघोळी वगैरे केल्या, त्या फ्रेश झाल्या. त्यांना त्याने जेव खाऊ घातले आणि त्यांना त्याने 1-2 दिवस आराम करू दिला. त्यानंतर सुरू झाला तो खडतर प्रवास, ज्याची त्यांनी अपेक्षा केली नव्हती. राज उर्फ सतीश याने त्यांच्या मापाचे नवनवीन चांगले ड्रेस व साड्या आणल्या. तो त्यांना म्हणाला, तुम्ही आता हे घाला व तयार व्हा, तुमचे फोटो काढायचे आहेत. त्या म्हणाल्या, आमचे फोटो कशाकरता काढायचे आहेत? तो म्हणाला, तुम्हाला नोकरीला ठेवायचे आहे, त्या ठिकाणी तुमचे फोटो लागणार आहेत. त्या म्हणाल्या, आम्ही गारमेंटच्या ठिकाणी काम केलेले आहे, अशा ठिकाणी फोटोची गरज नसते, इथे कशी काही गरज भासत आहे? तेव्हा तो म्हणाला, ही मुंबई आहे, मुंबईमध्ये त्यांना कोण महिला आहे, किती वयाची आहे, त्या काम करू शकतील की नाही आणि त्यांना त्यांच्या रेकॉर्डसाठी फोटो हवा असतो. असे बोलून त्याने त्या तिघींचे मन वळवले. मग त्याने त्यांना वेगवेगळे ड्रेस घालून त्यांचे विविध अँगलने ड्रेसवर व साडीवर फोटो काढले. त्यानंतर मात्र राज उर्फ सतीश याने त्याचा खरा चेहरा दाखवायला सुरुवात केली. तो म्हणाला, तुम्हाला बांगलादेशातून भारत देशात आणण्यासाठी आम्हाला खूप पैसे खर्च करावे लागले आहेत व ते पैसे कोण भरून देईल, असे विचारत त्याने त्या तिघींना शिवीगाळ केली. त्याचे हे रूप पाहून मात्र त्या तिघींचे खाडकन डोळे उघडले. आपण कुठे आलो आहोत आणि कशासाठी आलो याचा उलगडा त्यांना झाला. राज उर्फ सतीशने त्यांना सांगितले, तुम्हाला चोरट्या मार्गाने भारतात आणण्यासाठी खूप खर्च झाला असून त्याचे पैसे वसूल होईपर्यंत तो सांगेल त्या ठिकाणी त्यांना जावे लागेल व लोकांना शरीर सुख देण्याचे काम करावे लागेल. तसे करण्यास त्या तिघींनी नकार दिला. तेव्हा मात्र तो चिडला. तुम्हाला जिवंत राहायचे असेल तर माझे ऐकावे लागेल अशी जीवे ठार मारण्याची धमकी त्याने त्यांना दिली. तसेच मारहाण केली. राज उर्फ सतीशने त्याच्या राहत्या घरी त्यांना कडी लावून कोंडून घेतले. त्यानंतर त्याने समीरा या मुलीला त्याच्या घरीच ठेवले आणि तिची आई व मावशी यांना दुसऱ्या जागी पाठवून देण्यासाठी त्यांना घेऊन गेला. समीराचे वय लहान असल्याने तिच्यासाठी पैसे जास्त मिळतील, आपल्याला पैसे जास्त कमवता येतील असे तो म्हणाला. राज उर्फ सतीश याने समीराला स्वतःच्या घरी ठेवून घेतले आणि तिची आई आणि मावशी यांना मुंबईतील ग्रँड रोड येथे एका कुंटणखान्यात शरीर विक्रीच्या धंद्यासाठी घेऊन गेला. त्याने त्या दोघींना कोण्यातरी एजंटच्या हातात दिले आणि तो त्यानंतर घरी आला. त्याने समीराचे बिना कपड्याचे फोटो व व्हिडिओ बनवले. तो समीराला म्हणाला, तू घरातून पळून जायचा प्रयत्न केलास तर तुझे सर्व फोटो आणि व्हिडिओ मी व्हायरल करेल आणि तुझ्या गावात सगळे फोटो पाठवून देईल आणि एवढेच नाही तर तुझी आई आणि मावशी यांना मी मारून टाकीन अशी त्यांनी धमकी दिली. तुला तुझी आई आणि मावशी यांना जिवंत ठेवायचे असेल तर मी सांगेन तसे तुला वागावे लागेल असे तो म्हटल्यामुळे ती मुलगी घाबरून गेली. फेब्रुवारी महिन्यातच राज उर्फ सतीश याने समीराला नेवासा फाटा, औरंगाबाद, ओल्डर पूल अशा विविध ठिकाणी शरीर विक्रीसाठी तो तिला पाठवू लागला. यासाठी ती तयार होत नव्हती. तेव्हा तो तिला मारहाण करत होता. तिला आणि तिच्या आई व मावशीला ठार मारण्याची धमकी देऊन तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने विविध ठिकाणी विविध इसमांसोबत शरीर संबंधासाठी तो तिला पाठवू लागला होता. तो डोंबिवलीच्या घराजवळील अर्धा ते 1 किलोमीटर परिसरातील दोन वेगवेगळ्या हॉटेलमध्येही तो तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी विविध इसमांसोबत जबरदस्तीने शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडले. राज याचा चुलत भाऊ सचिन वय 20 हा एप्रिल महिन्यात सकाळी साधारणपणे 11 वाजण्याच्या सुमारास एका हॉटेलवरून राहत्या घरी तिला घेऊन आला. घरी आल्यावर तिला बेडरूममध्ये बोलावून म्हणाला, मी तुला पैसे देतो. त्याने पैशाचे आमिष दाखवून समीराच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. याबाबत तू कोणास काही सांगायचे नाही आणि सांगितले तर मी तुला जिवंत ठेवणार नाही अशी त्यांनी धमकी दिली. त्यानंतर राज उर्फ सतीश हा एप्रिल महिन्यात सकाळी साधारणपणे 10:30 वाजता एका इसमासोबत शरीर सुख देण्यासाठी जा म्हणून बळजबरी करत होता. परंतु समीराची तब्येत बरी नसल्याने ती घराबाहेर जायला तयार नव्हती. त्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास राजची पत्नी काही कामानिमित्त घराबाहेर गेली होती. ही संधी साधून राज उर्फ सतीश हा समीराजवळ येऊन म्हणाला, आज बाहेर जाने का नहीं तो जो भी करना है इधर ही करना है. असे बोलून तिच्या इच्छेविरुद्ध त्याने तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले.
समीराला तो विविध ठिकाणी पाठवून देहविक्री करण्यास भाग पाडत होता. तसेच तिला घरातील सर्व कामे करण्यास लावत होता. त्याचा 4 महिन्याच्या मुलाचा सांभाळ करायला लावत होता. एवढेच नाही तर शरीर सुख देऊन झाल्यावर कस्टमर जे पैसे देत होते ते पैसे तो तिच्याकडून जबरदस्तीने काढून घेत होता. ती अक्षरशः दुष्टचक्रात सापडली होती. यातून कसे बाहेर पडावे हे काही तिला सुचत नव्हते. काहीतरी केले पाहिजे तरच आपली सुटका होईल असा विचार ती करत होती. मग तिला असे वाटले की आपण राजच्या 4 महिन्याच्या मुलाला घेऊन पळून गेलो आणि त्या बदल्यात आपली आई व मावशी यांना सोडवायला सांगितले तर तो सोडून देईल. हा विचार तिने पक्का करून राजच्या लहान मुलाला किडनॅप करण्याचे ठरवले. त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास राजने तिला एका इसमासोबत देह विक्रीसाठी जायला सांगितले. त्यास तिने नकार दिल्यामुळे राजने तिला हाताने चापटीने मारहाण केली. तो म्हणाला, तुम्हाला भारतामध्ये आणताना एवढा खर्च झाला आहे तो कोण देणार? असे बडबडत त्याने समीराच्या अंगावर असलेले कपडे फाडून त्याचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. तू बाहेर शरीर विक्रीसाठी इतरांसोबत गेली नाही तर हे व्हिडिओ तुझ्या गावाकडे इंटरनेटवर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्याने तिच्या छातीवर हात फिरून तिला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. राज हा आई व मावशी यांना कुठेतरी घेऊन गेला असल्यामुळे ती खूप घाबरलेली होती. ती रात्री झोपेत असताना राज कोणाशी तरी बोलत असताना तिने ऐकले होते. तेव्हा तिला समजले की दुसऱ्या दिवशी राज हा तिची विक्री बुधवार पेठेत करणार आहे. हे ऐकून ती घाबरली आणि तिने घरातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. एप्रिल 2024च्या दुसऱ्या आठवड्यात रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास राज उर्फ सतीशने त्याच्या लहान मुलाला समीराकडे सांभाळण्याकरता दिले होते. त्यानंतर तो त्याच्या पत्नीसह बेडरूममध्ये झोपण्यासाठी निघून गेला. त्यावेळी रात्री बाळाला घेऊन पळून जाण्याचा विचारात समीरा होती. त्याप्रमाणे सकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ती त्या मुलाला घेऊन घरातून बाहेर आली. मिळेल त्या गाडीने व रिक्षाने कल्याण स्टेशनला आली. कल्याण स्टेशनवरून ती भिवंडीला पळून गेली. तिने विचार केला की राजच्या मुलाच्या बदल्यामध्ये ती तिच्या आई आणि मावशी यांना सोडून घेईन आणि परत त्या तिघीजण त्यांच्या गावी निघून जातील. ती भिवंडीच्या ST स्टँडवर बसली होती. एक अल्पवयीन मुलगी व तिच्याजवळ 4 महिन्याचा मुलगा असल्याने पोलिसांना संशय आला. म्हणून गुन्हे शाखा घटक 02 भिवंडीच्या पोलीस पथकाने तिला ताब्यात घेतले. तिला त्यांच्या ऑफिसमध्ये नेले आणि तिथे तिच्याकडे चौकशी केली असता तिने सर्व प्रकार त्यांना सांगितला. हा प्रकार मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला असल्याने तात्काळ गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मानपाडा पोलिसांशी संपर्क साधला.
मानपाडा पोलिसांचे एक पथक तात्काळ भिवंडी येथे गेले आणि त्यांनी अल्पवयीन समीरा व 4 महिन्याच्या मुलास घेऊन ते मानपाडा पोलीस ठाण्यात आले. इकडे सकाळी राज उठल्यानंतर घरात समीरा व बाळ त्याला दिसले नाही. त्यामुळे त्याला जे काही समजायचे तो तो समजून गेला. तात्काळ त्याने मानपाडा पोलीस स्टेशन गाठले आणि माझ्या घरातील मोलकरीण समीरा ही त्याच्या लहान मुलाला घेऊन पळून गेल्याची तक्रार त्याने पोलिसात दाखल केली. पोलिसांनी तात्काळ त्याला बोलवून घेतले आणि चौकशी केली असता सगळा प्रकार उघडकीस आला. समीराने पोलिसांना सांगितले की राज उर्फ सतीश याने बांगलादेशातून गुप्त मार्गाने भारतामध्ये कंपनीत कामाला लावतो असे खोटे आश्वासन देऊन आणले. आम्हाला कंपनीमध्ये कामाला न लावता आई व मावशी यांना दुसऱ्या ठिकाणी बुधवार पेठेत व्यवसायासाठी पाठवून दिले, तर मला एकटीला घरामध्ये कोंडून ठेवले व शरीर विक्री करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या इसमांसोबत जाण्यास भाग पाडले. मिळालेले पैसे त्याने स्वतःच्या फायद्यासाठी वापरले. मी शरीर विक्री करण्यास नकार दिल्यामुळे त्याने तसेच त्याचा चुलत भाऊ सचिन कुमार याने तिच्या मनाविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तसेच राजने तिच्या अंगावरील कपडे काढून शिवीगाळ व हाताने मारहाण करून त्याचे मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण केले. ते व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्या छातीवरून हात फिरवून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले, असेही तिने सांगितले. समीराने राज उर्फ सतीश वय 23 व सचिन कुमार वय 20 आणि इतर 3 अनोळखी विसम अंदाजे वय 20 ते 30 वर्ष दरम्यान असलेले त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. मानपाडा पोलीस ठाण्यात अतिशय किचकट केस आली असल्याने वरिष्ठांनी तात्काळ दखल घेऊन राजने समीराच्या आई व मावशीला ठेवले आहे त्या ठिकाणी तिला आणण्यासाठी 2 पथके तयार केली. पोलिसांनी खबऱ्यांनाही कामाला लावले. साध्या वेशात पोलीस पथकाला घेऊन बुधवार पेठेत गेले असता त्याने तिला रेड लाईट एरियातील तिथून पोलिसांनी समीराच्या आईला व मावशीला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर रितसर गुन्हा दाखल केला. मात्र ज्या ठिकाणी दोघींना ठेवले होते त्या हॉटेलचा मॅनेजर पळून जाण्यात यशस्वी झाला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.